तुम्ही जर ना दुपारचं जेवायला बसला असाल आणि अचानक जर कुणी घरी पाहुणे आले असेल ना, तर असं काहीतरी त्यामध्ये गोडाचा एक पदार्थ बनवायचा आणि नेहमी आपण जे जेवणाला बनवले ना तेच अगदी त्या ताटामध्ये वाढायचं, तरी एकदम सुरेख आणि सुबक अशी आपली चवदार थाळी बनवून तयार होते. तर आज ना मी अशीच एक थाळी बनवलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहुणे आले ना तरी तुम्ही ही थाळी अचानक कोणी घरी आलं ना तरी पटकनी वाढू शकता. तर ती कशी, चला पटकनी बघूया. तर इथे मी चवळी पहिलीच भिजत घातली होती. साधारणतः 2.5-3 तास गरम पाण्यामध्ये मी चवळी भिजत घालून घेतली होती. भिजल्याच्या नंतर ना स्वच्छ धुवून घ्यायची, अर्धा चमचा मीठ घालून फक्त कुकरला आपल्याला ना 4 किंवा 5 शिट्ट्या काढून चवळी इथे शिजवून घ्यायची. जास्त शिजवू नका, नाहीतर चवळीचा गाळ होईल. अगदी 4 आणि 5 शिट्ट्यांमध्ये आपण चवळी इथे शिजवून घेतलेली बघू शकताय. चवळीचा गाळ झालेला नाही, पण एकदम व्यवस्थित शिजली गेलेली. आता चवळीला आपण तडका देऊन घेणार आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरी घालून कढीपत्ता आणि कांदा घालून आपल्याला कांदा चांगला लालसर असा इथे परतून घ्यायचा. कांदा परतून घेतला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून टोमॅटो घालायचा. तुम्हाला जितका बारीक चिरता येईल ना तेवढा तुम्ही बारीक कांदा आणि टोमॅटो चिरून घालू शकता, किंवा ना तुम्ही इथे टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा करू शकता, 1 किंवा 2 टोमॅटोची, आणि तीसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर ना मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. आता मसाले यामध्ये कोणते घालायचे, तर नेहमी जे तुम्ही भाज्यांसाठी वापरता तेच थोडे थोडे मसाले यामध्ये घालायचे, पण धने पावडर आवर्जून यामध्ये घालायची. मीठ आणि थोडंसं गरम पाणी घालायचं, व्यवस्थित हलवायचं आणि झाकण ठेवून 5-6 मिनटं आपल्याला वाफेवरती मसाला चांगला इथे परतून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला छान असा आपला इथे परतला गेलेला आहे. आतनंमधनं मी इथे हलवून घेतला होता. अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची मसाल्याची आणि नंतर ना आपल्याला यामध्ये शिजवलेली चवळी घालून घ्यायची. लक्षात ठेवा, आपल्याला चवळी जी आहे ना ती सुकी बनवायची आहे, पातळ बनवायची नाही, त्यामुळे पाणी एक्स्ट्राचं घालू नका. आणि अगदी 10-15 मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफेवरती चवळी सुकी करून घ्यायची आहे. तर बघू शकताय चवळी जास्त सुकी करू नका, कारण चवळी खूप कोरडी असते आणि पाणी शोषून घेतं. चवळीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण पातळ रशासाठी वाटण करून घेऊया. नेहमीप्रमाणे जे साहित्य आपण मसाल्यासाठी वाटणासाठी घेतो तेच इथे घेतलेले. धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ घेतलेले. प्रत्येकी एक एक चमचा घेऊन ते आपल्याला इथे भाजून घ्यायचं. नंतर खोबरं घेतलेले, खोबरंसुद्धा आपल्याला गवळं गवळं किंवा थोडंसं लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची घालायची आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो हा वल्ला मसाला लागणार आहे. घालून घेतलं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि कांदा चांगला शिजवून घ्यायचा. कांदा चांगला शिजवला की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि एक टोमॅटो चिरून घेतलेले ते यामध्ये घालायचं. थोडंसं मीठ घालायचं आणि मसाला चांगला इथे शिजवून किंवा परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून झाला की एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि मसाला पूर्ण गार होऊन द्यायचा आणि नंतर आपल्याला मिक्सरला मसाला चांगला बारीक वाटून घ्यायचा. सगळ्यात पहिला ना कोरडा वाटायचा, पाणी अजिबात घालू नका, कारण कोरडा वाटला ना की पटकन वाटला जातो आणि खोबरं म्हणजे चांगलं बारीक होतं, म्हणजे मसाला चांगला बारीक वाटला जातो. त्यानंतर ना आपल्याला ओला मसाला घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. जितकं कमी पाणी तुम्हाला मसाला वाटताना घालता येईल ना तेवढं घालत जा, कारण घट्ट मसाला वाटला ना तर त्याची चव जी असते ना ती खूप छान असते. मसाला वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथे मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे मी शेवगा घेतलेला आहे. आज आपण शेवग्याची आमटी बनवतोय. पळी 2-3 पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालून कांदा आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कांदा आणि कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. परतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये लाल तिखट, आपल्याला जे कलर येतो ना काश्मीरी मिरची पावडर ती घालायची, हळद, हिंग, धने पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि जो आपला मिक्स मसाला घरी बनवलेला असतो तो इथे थोडासा घालून घेतलेला आहे. तेलामध्ये मसाला हलवून घ्यायचा. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं, चमच्याभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आणि चांगला मसाला इथे हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवायचं. 5-6 मिनटं मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, मसाल्याचा कलर जो असतो ना तो बदलला जातो आणि आपल्या रस्स्याला ना तरी खूप छान येते. मसाला आपला चांगला तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालून घ्यायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, जास्त घट्ट बनवू नका. शक्यतो शेवग्याची आमटी ही जास्त घट्ट नसते, तर थोडीशी ती पातळ असते, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घातलं, झाकण ठेवायचं आणि 15-20 मिनटं आपल्याला शेवग्याची शेंगा शिजेपर्यंत उकळून द्यायचा. तोपर्यंत आपण इथे खीर बनवून घेऊया. तर कढईमध्ये चमच्याभर तूप घातलेले, त्यामध्ये काजू, बदाम आणि चारोळे घालून तुपामध्ये अर्धा मिनिटभर आपल्याला इथे भाजून घ्यायचं. नंतर ना आपल्याला शेवई यामध्ये घालायची आणि मी इथे भाजलेली शेवई घेतलेली आहे, त्यामुळे शेवई भाजायला फारसा वेळ लागत नाही. तुपामध्ये अगदी 1-2 मिनिट शेवई भाजून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला यामध्ये गरम दूध ओतायचं. आता तुम्ही शेवई किती लोकांसाठी बनवताय त्या प्रमाणात तुम्ही इथे दूध घालू शकता. अर्धा लिटरच्या प्रमाणात मी इथे दूध घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला विलायची पावडर आणि चवीप्रमाणे आपल्याला साखर यामध्ये घालून घ्यायची. साखर घातली की शेवई व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एक दणदणून अशी शेवईला उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना की मग आपल्याला त्यामध्ये छोटीशी अर्धी वाटी दुधाची पावडर म्हणजेच मिल्क पावडर जी असते ती यामध्ये घालायची, म्हणजे शेवई चांगली घट्टसर होते आणि अगदी बासुंदीसारखी तिला चव येते. नंतर ना 10 मिनटं शेवई आपल्याला अशी शिजून घ्यायची. तर इथे बघू शकता शेवई आपली बनवून तयार झालेली आहे आणि इकडे शेवग्याचा रस्सासुद्धा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. शेवग्याच्या शेंगा ज्या आहे ना त्या शिजल्या गेलेल्या आहे, त्यांचा कलर बदललेला आहे आणि मस्त अशी तरी आलेली. तर रस्सा बनवून झालेला आहे. भात इथे आपण लावून घेणार आहे. तांदूळ धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घालायचं, व्यवस्थित तांदूळ हलवून घ्यायचं आणि 3-4 शिट्ट्या करून भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. भात आपण शिजायला लावला आहे तोपर्यंत मी इथे चपात्या करून घेते. पीठ सगळ्यात पहिलं जसं आपण नेहमी मळतो अगदी तसंच मळून ठेवलं होतं. सगळ्यात पहिलं मी पीठ का मळून घेते, कारण बाकीची तयारी होईपर्यंत पीठ आपलं चांगलं भिजलं जातं आणि चपाती त्यामुळे चांगली मऊ लुसलुशीत येते. चपाती नेहमीप्रमाणे जशा तुम्ही लाटताय अगदी तशा तुमच्या आवडीनुसार छोट्या बारीक जाड पातळ करून लाटू शकता. त्यानंतर ना आपल्याला चपाती पॅनवरती चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. छान अशी मऊ लुसलुशीत टम फुगलेली आपली चपाती इथे बनवून तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या चपात्या बनवून घेतलेल्या आहे. छान आता आपण थाळी करून घेणार आहे. अचानकच घरी जर कोणी पाहुणे आले ना तर आहे त्याच भाज्या, आहे तेच सुकी भाजी, पातळ भाजी तुम्ही इथे ठेवू शकता. फक्त गोडाचा एखादा पदार्थामध्ये तुम्ही खीर किंवा पटकन शिरा असं काहीतरी तुम्ही इथे बनवू शकता. छान अशी पाहुणेसुद्धा खुश होतात आणि आपल्यालासुद्धा काहीतरी नवीन केल्यासारखं समाधान मिळतं. रोजच्या जेवणातसुद्धा तुम्ही अगदी झटपट याच पद्धतीने थाळी बनवू शकता. तर तुम्हाला कसं वाटलं की अचानकच घरी पाहुणे आले तर आपण कशी थाळी बनवू शकतो पटकन वेळात वेळ काढून? तर ही नक्की थाळी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच थाळी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा.